निपुण भारतच्या पेटीमधील हे आठव्या क्रमांकाचं साहित्य आहे. याचं नाव आहे वाचनपाटी. तर या वाचनपाटीमध्ये विषय आहेत भाषा विषयासाठी, इंग्रजी विषय, गणित विषयासाठी, साठी संख्याज्ञानासाठी या वाचनपाटीचा आपण उपयोग करणार आहोत. आपल्याला ह्या अशा पट्ट्या दिल्या आहेत, दिसल्या? याच्यामध्ये काय काय आहे बघा, चित्र आहे आणि शब्द पण आहेत.
गाजर आहे.
ते गाजर आहे.
आहे.
आता आपण हे काढूया, बाजूला ठेवूया. इथे काय लिहूया आपण? मग आपण इथे घातलं, समजा हे चित्र घातलं अंगठी, ते अंगठी आहे, बरोबर आहे का?
ते अंगठी नाही. ती अंगठी. ती अंगठी.
मग काय केलं पाहिजे?
ती अंगठी.
अंगठी आहे.
अंगठी आहे.
आलं? ठीक आहे. आता बैल आहे,
बैल आहे. तो मोर आहे.
मोर आहे. चल दाखव काय केलं,
ती ती चटई आहे.
वाच, त्यांना दाखव.
ती चटई आहे.
हा चल दे इकडे. तर हे होतं, हे जे सगळं चित्र दिलेली आहेत ह्या पट्ट्या कशाच्या आहेत? आपल्या भाषा विषयासाठीच्या, म्हणजे मराठीसाठीच्या. आता आपण बघूया की इंग्रजीसाठी आपल्याला काय दिलेलं आहे, ते पण आपण वापरणार आहोत. हा, तर इंग्रजी विषयासाठी आपल्याला बघा काय काय दिलंय. That, is, a, an. काय काय दिलं? इज आहे, दॅट आहे, दॅट आहे, ओ आहे, ए आहे, एन आहे, आणि काय दिलं रे?
ओ आहे. ए आहे. एन आहे. N N O N
N आहे. peacock, N. N कधी वापरायचा? ए ई I O U ने शब्दाची सुरुवात झाली तर एन वापरायचा.
O
ox, mat, is,
N O
आणि धिस. समजलं? वेदांत बघ इकडे.
O
आता आपण सुरुवात करूया. बघा आता मी बनवते. This is a, काय केलं आपण? This is a, काय झालं?
Man. This is a man.
Mat. This is A mat. This is a mat. चला, आता आपण अन घातला इथे. This is an this is an ox. गणित विषयासाठी आपल्याला काय दिलंय? तर गणित विषयासाठी काय आहे? नुसतेच अंक दिलेले आहेत बघा. हे बघ, नऊ, दहा, नऊ पर्यंतचे अंक दिलेले आहेत. वाच, हे वाचायचं, वाच.
एकसष्ट.
किती आहेत?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
त्रेचाळीस. त्रेचाळीस. चौतीस. चौतीस.
तुला सांगू द्या, एकच आकडा बदलणार मी. सांग. हा, तर मित्र हो, ही आहे वाचनपाटी.
शहाऐंशी.
याच्यामधून भाषा, इंग्रजी आणि गणित विषयासाठी मूल्यमापनासाठी याचा वापर करू शकतो. पद्धतीने आपण त्याचं मूल्यमापन घेऊ शकतो. आणि या पाटीचा आपण वापर करून अधिकाधिक सराव दिला तर मुलांचे जे आकडे किंवा हे नंबर चुकत असतात त्यांचा सराव होऊन ते आहेत त्या साध्य होऊ शकतात. चित्र आणि शब्द यांचा सं-, यांचा संबंध जोडतात, संख्यावरील क्रिया करतात, छोटी छोटी इंग्रजी वाक्ये बनवणे, छोटी छोटी इंग्रजी वाक्ये वाचणे हे पण याच्यामधून आपण साध्य करून घेणार आहोत. या मल्टीयूज पाटीचा वापर आपण करून विद्यार्थ्यांचा अधिकाधिक सराव करून घेणार आहोत. धन्यवाद.